नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह विदर्भमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत अटचे सचिन सर, त्यांच्या बरोबर भेटून चर्चा करणार आहोत. पण त्याआधी विशेष म्हणजे त्यांची ओळख करून देतो. ते सर्पमित्र आहेत, मित्रप्रेमी सुद्धा आहेत, वृक्षप्रेमी आहेत आणि बरेच बरेच प्रेम आहेत. जे आपल्या तरुणांना प्रेम नसतील तेवढे त्यांच्यात प्रेम आहे. तर आज खरंच राजकारणात सुद्धा ते प्रेम व्यक्त करतात आणि राजकारणात उतरलेले आहेत. तर दादांकडे विचारा. दादा नमस्कार, कशा आहात?
नमस्कार नमस्कार. एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादाने सर्व काही चांगलं आहे.
Thank you. प्रथमतः तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपला विदर्भ लाईव्ह मध्ये. बरोबर, तुम्ही तर मित्र आहात, तुमची ओळख करून दिलेलीच आहे.
बरोबर.
काय म्हणते राजकारणाची मैत्री, काय म्हणते?
बरं, राजकारणात आमचा प्रथम पहिलाच वेळ आहे आणि राजकारणात आम्ही यासाठी आलोय की जे अपोजिट पार्टीवाले आहेत त्यांचं असं आहे की त्यांना ZP पण पाहिजे, नगरपालिका पण पाहिजे, अध्यक्षपद पण पाहिजेत आणि आता नगरसेवकही पाहिजेत.
हा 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 हा
तर आपल्या युवा पिढीला कधी चान्स मिळावा, त्या युवा पिढी त्यांनाच पाहिजे.
बरोबर आहे, सगळे त्यांनाच पाहिजे, मग आम्ही काय करायचं?
तर त्या युवा पिढीकडनं आम्हाला पुढे करून हा नवीन चेहरा, नवीन माणूस, संवर्धन करणारा, सर्वांची मदत करणारा असा माणूस सर्वांनी निवडला.
हा
त्यामुळे मी या निवडणुकीच्या मैदानात उतरलेलो आहे.
हा बरोबर. मला सांगा, आता तुम्ही मित्र तर आहात, पण आता काय वाटतंय बरं, वृक्ष बघतायत आता तुम्ही, इकडे लक्ष आहे, खरंच वृक्षांची म्हणजे वट सोयरे आम्ही म्हणतो आपण, झाडांची परिस्थिती, खरंच सरकार त्याच्यावर लक्ष देतंय का?
आता सरकारने त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण आपण म्हणतो वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, परंतु पक्षी प्राणी याचा ऱ्हास होत चाललेला आहे.
हा हा, सोयरे, बरोबर. हा, काँग्रेस सरकारचं लक्ष आहे का इकडं?
ज्या मेन बिलकुल नाही, काँग्रेस सरकारचं याकडे लक्षच नाही, फक्त राजकारणाकडे लक्ष आहे व कुठे आपण राजकारण करावं एवढंच त्यांना येतं.
हा, बरोबर आहे.
तर आपल्याला हा सर्व निसर्ग, हे सौंदर्य, आमचं लोणार, जगप्रसिद्ध लोणार सरोवर जपायचंय, त्याकरता आम्ही या रिंगणात उतरलेलो आहोत.
बरोबर आहे. बरं, काय निवडणुकीत काय अजेंडे घेऊन जात आहेत, काय सांगतायत जनतेला?
माझ्या जनतेला मी शुद्ध पाणी देईल व प्लास्टिक मुक्त रस्ते देईल.
हा, पहिलं प्लास्टिक मुक्त, वा.
हा, माझं पर्यावरण मला वाचवायचंय, कारण ग्लोबल वॉर्मिंगचा एवढा मोठा प्रश्न आहे.
हा हा,
पण आता ही सुरुवात जर आपण आपल्या घरापासून जर केली तर ती पुढे जाईल.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे प्लास्टिक मुक्त लोणार असावं, रस्ते स्वच्छ असावं, धूळ मुक्त माझे रस्ते असावे व पब्लिकला पाणी पिण्यायोग्य मिळावं स्वच्छ, ही माझी इच्छा आहे.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे. एवढं मोठं सरोवर आहे, धरण आहे आणि कोरड मात्र कशाला आहे. काय वाटतंय का काँग्रेस नेत्यांनी इथं विकास केलाय?
आता आमच्या प्रभागात गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसचा आहे, परंतु लोकांचे मत जेव्हा मला मिळत आहे, लोक जेव्हा भेटताय तेव्हा त्यांना नालीचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न हे सर्व खूप जाणवतोय.
हा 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 खूप जाणवतोय.
त्यामुळेच ते आम्हाला नवीन पिढीला चान्स देतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता तुम्ही मागं बोलताना काय म्हणले की काँग्रेसवाल्यांना नगरपालिका पाहिजे, जिल्हा परिषद पाहिजे, मग असं वाटतंय का कार्यकर्त्यांनी फक्त चटई उचलायच्या?
हे पण बरोबर आहे तुमचं. कार्यकर्त्यांनी समोर कधी यावं, जर त्यांचेच फॅमिली व आता आपण बघतो, राजा का बेटा राजा नहीं बनेगा.
बरोबर, हा,
आपल्या साधारण समाजातला सर्वसाधारण मित्र आपले सर्व हे पुढे यावं, राजकारणात यावं व त्यांनाही संधी मिळावी, हे आमची इच्छा आहे.
बरोबर आहे. राजा का बेटा राजा कवर चलेगा ना.
बरोबर है, कवर चलेगा, वो कब तक चलेगा, अब नहीं होना.
हाँ, बरोबर. किसान का बेटा राजा नहीं हो सकता है क्या?
किसान का बेटा को भी हक है राजा बनने का और वो बन के दिखाएगा.
हाँ, बरोबर आहे. पण हे आपले कुठेतरी आपल्याच महाराष्ट्रात ही पद्धत आहे की घराणेशाही, काय वाटते, थांबली पाहिजे का?
बिलकुल थांबली पाहिजे.
हा, हा,
घराणेशाही जर थांबली नाही तर आम पब्लिक जे आहे, जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत या सर्व सुविधा हे पोहोचणार नाही.
हं, हा,
फक्त मोठ्या लोकांच्याच तिजोऱ्या भरतील, सर्वांना याचा लाभ मिळावा.
हा, बरोबर आहे. पण आता मला सांगा, लोणारमध्ये काय बिकट परिस्थिती आहे सध्या, म्हणजे काय वाटतंय बरं?
लोणारमध्ये सर्वात बिकट प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा.
सगळ्यात मोठा.
हो, आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपल्याला मिटवायचा आहे.
हा, हा,
आता आपल्या काही काळात पाईपलाईन चालू आहे, परंतु त्याला दुजोरा देणं गरजेचं आहे व ते झाल्यानंतर सर्वांना पाण्याची व्यवस्था होईल, स्वच्छतेची व्यवस्था होईल.
हा. मला सांगा, तुम्ही जनतेत जाताय, जनतेचा काय रिस्पॉन्स येतोय?
नाही, जनतेचा नवीन चेहऱ्यासाठी खूप मोठा रिस्पॉन्स आहे.
हा,
त्यांना नवीन पाहिजे. हे आता जुन्या पिढ्या ज्या आहेत, होत गेल्या आहेत, त्यांनी फक्त राजकारण केलं.
हा,
आपल्याला समाजकारण घेऊन पुढे जायचं आहे.
बरोबर आहे. पण तुमचे काय अजेंडे आहेत बाबा, अजेंडे काय सांगताय जनतेला?
जनतेला मी सांगतोय, स्वच्छ पाणी, स्वच्छ रस्ते, प्लास्टिक मुक्त, तुमच्या घराच्या रस्त्यावर पूर्ण मोठे मोठे वृक्ष दिसतील, हिरवगार तुम्हाला सर्व दिसेल.
हा, हा, हा. बरोबर आहे. आता 10 वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, काय काँग्रेसचे नेते यायचे का, बघायचे का?
आम्हाला जनता म्हणती एकदा निवडून दिल्यानंतर परत आमच्याकडे कोणीही आलेलं नाही आणि आम्ही जनतेत राहतो, त्यांना आम्ही राजकारणात नसूनही त्यांना भेटतो, त्यांचे कामं करतो, म्हणून त्यांना आम्ही पाहिजे.
हा, हा, बरोबर आहे. बरोबर, म्हणून तुम्ही पाहिजे. पण काय वाटतंय बरोबर, बाण सुटणार का या बारेने?
बिलकुल सुटणार आणि सुसाट सुटणार.
सुसाट सुटणार.
हो,
बरं, काय वाटतंय बरं, तुम्हाला जर तरुणांनी संधी दिली तर तरुणांसाठी काय योजना आहे तुमच्याकडे?
तरुणांसाठी माझ्याकडे भरपूर प्लॅन आहेत.
हा,
आता चंद्रपूरच्या सारख्या ठिकाणी बेरोजगार तरुणांसाठी भरपूर काही योजना चालू आहेत.
हा,
त्यांच्याशी मी संपर्क केला आहे व तरुणांना तिथे पाठवणार व 2-3 महिन्याचं त्यांना ट्रेनिंग मिळणार व त्यांचा रोजगार निर्मिती तिथून होणार.
बरोबर आहे. म्हणजे इथं रोजगाराचा प्रश्न खूप गंभीर का?
बिलकुल आहेच, रोजगार नाहीये, बऱ्याच लोकांचे शेती गेलेली आहे सरोवरामध्ये, त्यांना रोजगाराची आवश्यकता आहे आणि ते आम्ही मिळवणार.
हा, हा, बरोबर बरोबर. आता कसा असतो आपल्या प्रचाराचा दौरा, कसं काय?
सकाळपासून आम्ही लोकांच्या सेवेत आहोत, लोकांना भेटणे बोलणे चालू आहे आणि आमचे केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव, आमदार व आमच्या इथले बळीभाऊ मापारी यांचा सर्वांचा, प्रकाश भाऊ मापारी यांचा आम्हाला सर्वांचा सहयोग मिळतोय व त्यांची चांगली मदत मिळते.
हा, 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 हम्म.
त्यांच्या मदतीने आम्ही नक्कीच चांगले कामं करू.
बरोबर आहे. पण एकंदरीत जनते जायचं म्हणलं की एक अहवाल असतो, आव्हान असतं, ते कसं पेलवताय?
नाही, आम्ही जनतेतलेच असल्यामुळे आम्हाला कोणतंच आव्हान नाहीये.
हा,
जनतेने आमचं काम बघितलेलं आहे की आम्ही 10 वर्षापासून काय करतो, त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये काही त्रास नाही.
हा, हा, बर. तुम्ही एक सुशिक्षित तरुण आहात, राजकारणात काय अनुभव काय सांगतोय राजकारणाचा?
राजकारणाचा अनुभव तर आता आम्ही राजकारणात पडलोय, परंतु आता सध्या आम्ही प्लेन आहोत.
हा, हा,
राजकारण काय काय होईल आता हे आम्हाला समोर कळेल, पण आम्ही प्लेन आहोत.
हा, बरोबर आहे.
बरं, इथं झाड वगैरे सगळं चांगलं दिसतंय, हे कोणाच्या मार्गदर्शनाखाली?
आता हे जो पूर्ण परिसर आहे, गेल्या 10 वर्षापासून आम्ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे आमच्या टीमने.
हा. बर.
सरोवर असो, इतर मंदिरं असो, प्रेक्षणीय स्थळे असो, पुरातन मंदिरं असो, तिथे जाऊन आम्ही रविवार व शनिवार स्वच्छता स्वतः करतो.
हा. हा. हा.
आम्हाला कोणाचंही त्याच्यामध्ये योगदान नाहीये बाहेरचं.
बरं, मला सांगा, तुम्ही सर्पमित्र बी आहात, काय वाटतंय का मतदारसंघात बरेच सर्प आहेत, त्यांना पकडायची बाकी आहे, असं काही?
हो. <laughs> आता राजकारणातले साप खूप मोठे आहे, पण आमचं त्यांच्याशी काही वैर नाहीये.
<laughs> पण असं वाटतंय का पकडायला जड जातील म्हणून?
नाही, असं काही वाटणार नाही, कारण जनतेचा कौल आमच्याकडनं आहे.
नाही, सर्पमित्र आहेत म्हणून विचारलं.
त्यामुळे तुमचं बरोबर आहे, आम्हाला ते जड जाणार नाही, कारण खरंच साप आम्ही पकडतो व त्यांना चांगल्या जागी सोडून येतो. तर या सापांनाही आम्ही तशाच जागेवर सोडून येऊ.
पण ते साप म्हणलं की विष आलंच, काय वाटतं बरं इकडल्या मतदारसंघात विषारी साप आहेत का बिगर विषारी?
दोन्ही प्रकारचे साप आपल्या इकडे आहेत.
<laughs> दोन्ही प्रकारचे रंग बदलणारे आहेत का?
<laughs> हो, रंग बदलणारे पण साप खूप आहेत, कारण ते आता दिसतीलच आपल्याला.
नक्कीच सरांनी सांगितलेलं आहे रंग बदलणारे सुद्धा साप आहेत. अरे सर्पमित्र म्हणलं सर्पमित्रांना जास्त सापाची माहिती आहे, आपल्याला काय माहित नाही. बघूया पण येणाऱ्या निवडणुकीत मात्र इंटरेस्टिंग निवडणूक होणार आहे, कारण आपला लाईव्ह विदर्भ आपल्या सोबत असल्यावर काय विषय का आहे. चला तर मग मित्रांनो, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून आभार मानतो. आज इथंच थांबतोय, पण मनोरंजक कार्यक्रम पहा. आणि सरांना एक जाता जाता एक प्रश्न पडलाय, सर बोला.
आम्ही प्रभाग 8 मधून आहोत.
हा.
सुप्रियाताई मापारी व सचिन कापुरे प्रभाग क्रमांक 8 आणि आमच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ संगीता संतोष मापारी यांना प्रचंड मताने सर्वांना विजय करा, हेच मी सर्वांना आवाहन करतो.
हा, बरोबर आहे.
धन्यवाद.
नका घेऊ कुणाचं मटण, कुणाचं नका घेऊ नोट, दाबा योग्य उमेदवाराचं बटन.
धन्यवाद.
धन्यवाद.